आपली डोल आता आलेली आहे. डोल मध्ये मध्ये बाबांनी हे बघा, आपली पहिल्या डोलीमधील पापलेट बघा मित्रांनो, मस्त पापलेट कापरी आल्यात, मोठे मोठे कापरी पण आल्यात, एक नंबर जबरदस्त. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण खोल समुद्रामध्ये पापलेट मासेमारी करणार आहोत. प्रत्येक मासेमारीची जाली वेगवेगळी असते आणि प्रत्येक मासा हा पाण्याच्या वेगवेगळ्या लेअरमध्ये पोहत असतो आणि पापलेट मासा हा पाण्याच्या वरच्या भागामध्ये पोहत असतो. त्याच्यामुळे पापलेट मासे पकडण्यासाठी करल्या फाशाची जाली वापरली जाते आणि त्याला मोठे मोठे थर्माकोल लावले जातात, जेणेकरून आपली जाली पाण्याच्या वरच्या भागामध्ये तरंगत राहील. तर आज आपण पापलेट मासेमारी करणार आहोत आणि जाली कशी असणार आहे आणि थर्माकोल किती लावणार आहोत ना ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सध्या आपली बोट खोल समुद्रामध्ये सुटली आहे मासेमारीच्या ठिकाणी जाण्यासाठी आणि लवकरच आपली बोट पोहोचेल. त्याच्यानंतर आपण मासेमारीच्या जागेवरती पोहोचलो की आपली कव पाण्याबाहेर उचलू आणि जाली लावण्यासाठी सुरुवात करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुम्हाला खूप मजा येणार आहे. आज नक्कीच तुम्हाला पापलेट दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. आता मामा आपला नांगर खेचतोय, आपली कवा तर लवकरच पाण्याच्या बाहेर येईल. चला शिमोनकडे जाऊया. आज खोल समुद्रामध्ये सुद्धा पाणी जरा गदूळ आलेलं आहे, त्याच्यामुळे साप दिसणार नाही. आणि बघा आपली कवा तर वरती आले, नालीवर आहे, बरा वाणावर आहे. मित्रांनो, आता आपण जाळी लावण्यासाठी सुरुवात करत आहोत. पापलेटची करली जाली, हे बघा मित्रांनो, पापलेटची जाली आहे, ही नवीन जाली आहे आणि याचा फासा बघा, 8 बोटी एवढा मोठा फासा आहे. टाकी दे बस.
हे बघा, आपण जालीच्या सेंटरमध्ये, जालीच्या मध्यभागामध्ये एक मोठा थर्माकोल लावणार आहोत. या ठिकाणी पाणी जरा क्लिअर आहे बघा, बांधून झालेलं आहे. जालीच्या एकदम मध्यभागामध्ये बांधलेलं आहे. मित्रांनो, जालीच्या वरती आपण असे मोठा थर्माकोल लावलेला आहे आणि जालीच्या खालच्या बाजूला साखर आहे, बघा, हातामध्ये साखर आहे. खालच्या बाजूला साखर असते जालीच्या आणि वरती थर्माकोल. मामा 3 वाव आपण दोरी ठेवलेली आहे, 3 वाव लांबी आहे. मुलसर काय टाका आता, काय टाक, काय टाक, हो ते जरा काय टाक, काय टाक. मित्रांनो, आपली एक डोल टाकून झालेली आहे. असेच आपल्याला 5 डोली टाकायच्या आहेत. पहिली डोल आपली गेली, आता ही दुसरी डोल. पहिली मित्रांनो, डोली लावताना एकदम घाई करायला लागते, कारण जेवढ्या लवकर आपल्या डोली लागतील तेवढे मासे आपल्या डोलीमध्ये जास्त शिरू शकतात. त्याच्यामुळे डोली लावताना आम्ही खूप घाई घाई करतो. जेवढं शक्य होईल ना तेवढं काम लवकर लवकर करायला लागतं. मित्रांनो, आता आपली ही शेवटची डोल चालली आहे. 4 डोली टाकून झाल्यात आणि ही 5वी डोल.
फुगा है, फुगा है पीछे.
तर मित्रांनो, आता आपली डोल टाकून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता सर्व मोठे मोठे थर्माकोल दिसत आहेत. एका लाईनमध्ये सर्व थर्माकोल दिसतात बघा, मोठे मोठे. शिमोन काय बोलते, आज मग पापलेट येतील का नाही?
येतील येतील.
तर नक्कीच आपल्याला पापलेट भेटतील, कारण पाणी बघून वाटतं असं की इथे पापलेट भेटतील. 8 मित्रांनो, आपल्या डोली लावून झाल्यात. आता आपल्याला 2 तास थांबायचं आहे, त्याच्यानंतर आपण जाली खेचायला सुरुवात करू आणि बघूया आज आपल्याला कसे पापलेट येतात ते. मित्रांनो, आता डोली लावून झालेली आहेत आणि आपण आता नाश्ता करणार आहोत. त्याच्यानंतर आपण डोली खेचायला सुरुवात करू. शिमोन, आज काय आलं जेवायला?
भाजी.
बघा, एक डब्यामध्ये भाजी आहे आणि कर्दी फ्राय.
कोलब्या.
आणि मित्रांनो, प्रिन्सनी कबाब आणले, कबाब. तर चला नाश्ता करून घेतो, त्याच्यानंतर डोली खेचायला एकदा सुरुवात केली की आपण मासे बघूया. मित्रांनो, बोंबील मासेमारीच्या जाल्या सोडून झालेल्या आहेत आणि आपल्या ज्या पापलेटच्या जाली लावल्या होत्या त्या जाल्या आता मी खेचायला सुरुवात केली आहे. बघा, मोठे मोठे थर्माकोल सुद्धा दिसतात. आता आपण पापलेटच्या जाली खेचणार आहोत, ज्या की करल्या जाली आहेत. बघा, मामा पण खेचतोय आणि डॅडी पण खेचतात. लवकरच डोल येईल आणि त्याच्यानंतर आपण जाली आतमध्ये खेचायला सुरुवात करू. मासली बोंबील मासेमारीच्या डोली असतात त्या लवकर खेचायला लागतात, कारण पापलेट कमी येतात आणि जितक्या वेळ आपण थांबू तितक्या वेळ पापलेट जास्त साठतात. जितक्या वेळ आपण थांबू ना तितके पापलेट जास्त येतात, कारण पापलेट हे जालीमध्ये खूप कमी येत असतात. पाईप पण आहे. पटापट कुठे कोणाला तर मित्रांनो, आता आपण डोली खेचायला सुरुवात केली आहे.
मस्त आहे. मित्रांनो, या डोली करले आहेत. आपल्या 8 बोटी फासा आहे, हाताची 8 बोट आहेत ना, एवढा मोठा फासा आहे. तर याच्यामध्ये आपल्याला फक्त पापलेटच येतात. बोंबील आणि कोलंबी बहुतेक याच्यामधून पार होते, फार कमीत कमी बोंबील येतात. बघा मित्रांनो, एक पापलेट आलाय. हो हो बघा मित्रांनो, पहिला पापलेट.
बिजा बिजा बघ.
बघा मित्रांनो, आपली डोल आता आलेली आहे. हे बघा, आपली पहिल्या डोलीमधील पापलेट. बघा मित्रांनो, मस्त पापलेट कापरी आल्यात, मोठे मोठे कापरी पण आल्यात. एक नंबर. पापलेट आपण टोपलीमध्ये ठेवणार आहोत. 2 4 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22. हा बघा मित्रांनो, सुपर साईजचा पापलेट. 23 झाले आणि 24. एका डोलीमध्ये 24 पापलेट आहेत बघा, भारी काम. आता दुसरी डोल खेचायला सुरुवात केली. बघा मित्रांनो, दुसरा खोल आपला आलेला आहे, याच्यामध्ये पण पापलेट दिसतात बघा. एक नंबर काम. पीस बघा, पापलेट बघा किती मोठे आहे, भारी काम.
बघा मित्रांनो, पापलेट दोन डोलीमधून एक टिपा भरेल एवढे आले ना पापलेट. पहिलाच दिवस आहे आपला पापलेट मासेमारीचा आणि चांगले पापलेट येतात. बघा मस्त पापलेट बघा, टोपली भरली अख्खी. बघा मित्रांनो, दोन डोलीमध्ये एक आपल्याला टोपली भरलेली आहे पापलेटची. आता तिसरी डोल खेचायला सुरुवात केली. नालेवरती शिमोन आहे. तिसऱ्या डोलीचा खोला आलेला आहे. खोल्यामध्ये पापलेट पण दिसतात, बोंबील आणि पापलेट मिक्स आहे. शिवून यायला बघा मित्रांनो, पापलेट तिसऱ्या डोलीमध्ये तर भरपूर पापलेट आले, भरपूर पापलेट दिसतात. डोले आपण सोडून घेऊ, त्याच्यानंतर आपण हे पापलेट निवडू. आता पाण्याचा प्रवाह लवकरच संपणार आहे, त्याच्यानंतर आपल्या डोली कवीमध्ये गुंतून जाते. काही मित्रांनो, आता डोलीचा शेवटचा भाग आलाय. बघा मित्रांनो, शिंगाले.
बघा भरपूर आले आहेत पापलेट, पापरी काला पापलेट बघा मस्त मोठे मोठे पापलेट आहेत. ते तुम्हाला नंतर मी दाखवेल. टोली सोडून झाले की नंतर आपण बघून घेऊ. भरपूर पापलेट आहे. बंद कर. मित्रांनो आता आपण शेवटची डोल खेचत आहोत. एक नाही निघाली वारावली मार बघा रे. बघा मित्रांनो शेवटची डोल आपण उचलून घेतले. पाकड आलं, पाकड आलं. मित्रांनो आता आमची शेवटची डोल उचलून झालेली आहे आणि शिमोनाला पापलेट पलटी करतो. कॅमेरा
एक नंबर पापलेट.
भारी का मित्रांनो, बघा पहिल्याच पापलेटची मासेमारी करायला आलो आणि बघा किती पापलेट आले आहेत. अजून बरेच पापलेट निवडायचे बाकी आहेत. पापलेट जिवंत पण आहेत बघा. आणि हे Jellyfish ऑरेंज कलरचे, याच्याने खूप खच येते, त्यांना पाण्यामध्ये सोडू आपण. जबरदस्त,
एक नंबर
जबरदस्त काम. मासे मासे
पापलेट भेटले ना की जाली सोडायला खूप मजा येते.
जबरदस्त जबरदस्त. आज मस्त काम झालं बघा. पापलेट किती संपले.
वा, मजा येली. मासेमारी करताना खूप थकवा होतो, पण जर मासे भेटू लागले ना तर तो थकवा जाणवत नाही. म्हणजे जरी थकलो ना तरी मन खूप आनंदी असते. त्याच्यामुळे मासेमारी करताना जास्त काही त्रास होत नाही. आज तर मस्त पापलेट भेटले. आपला पहिला पापलेटचा दिवस आणि तो सक्सेसफुल झाला.
आवाज लागत नाही.
मित्रांनो, आता आमची मासेमारी करून झालेली आहे आणि पापलेट होते ना ते सुद्धा आम्ही निवडून घेतले आहेत. बघा, एक परपोलं भरलंय.
बघा, हे एक परकोलं भरलंय पापलेट माशांचं, त्याच्यामध्ये मुशी पण आहेत आणि कुठे कुठे बले सुद्धा आले आहेत. सिल्वर fish म्हणजे बला, तर हे बले. आणि हे बघा कापरी, एक नंबर आहे. मित्रांनो, पापलेट मासेमारीचा आज आपला पहिला दिवस होता आणि पहिल्या दिवशी एक परकोलं पापलेट आपल्याला भेटले आहे. तर सिमोन, कसा वाटला आजचा पहिला दिवस?
आज जाम मजा आली, खूपच मजा आली आज पापलेट बघून.
पहिल्याच दिवशी भरपूर पापलेट भेटले आणि हे पापलेट बघून ना खूप आनंद झाला. आपली मासेमारी सुरू झाली ते 4-5 दिवस झाले आहेत, पण पापलेट भेटत नव्हते. आज आपण पापलेटच्या डोली लावल्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला चांगले पापलेट भेटले. आणि पापलेट भेटले ना की आपल्या डिझेलसाठी खर्च सुटून जातो. डिझेलचा खर्च भागवण्यासाठी आम्ही पापलेट पकडतो. तर मित्रांनो, तुम्हाला आजची ही पापलेट मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.